मी विजय सुरवाडे, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष. आत्ताच होऊ घातलेल्या वरणगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात आम्ही आम आदमी पार्टीतर्फे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष माननीय अजितजी फाटके पाटील साहेब, जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राहुलजी जाधव साहेब यांच्या आदेशान्वये वरणगाव नगर परिषदेची निवडणूक आम्ही आम आदमी पार्टीतर्फे स्वबळावर लढणार आणि जिंकणार. वरणगाव आणि प्रत्येक प्रभागातील मायबाप जनतेच्या आशीर्वादाने वरणगावातील संपूर्ण प्रभागाच्या ज्या 21च्या 21 सीटा आहेत, त्या आम्ही स्वबळावर लढण्याचा संकल्प केलेला आहे आणि आम्ही तो विजयी होणारच. वरणगावातील आणि संपूर्ण प्रभागातील मायबाप जनतेला एक आवाहन करतो की येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीच्या संपूर्ण उमेदवारांना आपले अमूल्य मत आणि आपल्या मतरूपी आशीर्वाद देऊन आपल्या सेवेची संधी करण्यासाठी आपलं मत देऊन विजयी करण्याचा परिपूर्ण संकल्प करावा आणि जेणेकरून येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होईल, प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल आणि तो एकमेव पक्ष म्हटला म्हणजे आम आदमी पार्टी, बस, दुसरा कुठलाही पक्ष करू शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे मातरम. मी मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी भुसावळ तालुका अध्यक्ष. आज वरणगाव नगर परिषदेतील इलेक्शन संदर्भात सांगायचं झाल्यास, या ठिकाणी आम आदमी पार्टीने बऱ्याच दिवसापासून पाय रोवलेले असून आम्ही वरणगावातील इच्छुक उमेदवारांना आवाहन करू इच्छितो की इलेक्शन होण्यापूर्वीच ज्यांची इच्छा असेल त्यांनी आम आदमी पार्टीमध्ये सामील होऊन लोकांची सेवा करण्याची संधी ही मिळवून घ्यावी. तसेच या वरणगावातील काही जे पुढारी, काही जे पक्ष आहेत, त्या पक्षांमध्ये काही कार्यकर्त्यांची तसेच पदाधिकाऱ्यांची नाराजी या ठिकाणी दिसून येत आहे आणि म्हणूनच पक्षापक्षांमध्ये नाराजी तर होणारच आणि म्हणून एक साफसुथरी पार्टी म्हणून आम आदमी पार्टीमध्ये आपल्या सुशिक्षित नागरिकांनी पक्षप्रवेश करून लोकांची सेवा करावी, हीच मी संपूर्ण वरणगावातील मायबाप जनतेला एक आग्रहाची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.